मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या बाबतीमधली. मित्रांनो, एकनाथ शिंदे जय गुजरातचा त्यांनी नारा का दिला आणि सर्वसामान्य मराठी माणसांनी, महाराष्ट्रातील सर्व मराठी जणांनी सोशल मीडियावरती एकनाथ शिंदेच्या त्या विधानावरती केल्या महत्वाच्या कमेंट धू धू धुतलंय. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? शिंदेच्या आमदारांची झाली धावपळ पळापळ सुरू. पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे चुकलेच, नेमकं काय घडलंय. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या आठ दिवसांपासून भाजपने गरमागरमी करायला सुरुवात केली होती आणि त्याचा श्रीगणेशा कालच झाला आणि आज मात्र एकनाथ शिंदे यांनी आपण कोण आहोत हे दाखवून दिलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते म्हणून घेणारे एकनाथ शिंदे यांनी आज ज्या प्रकारे विधान केलं त्याचं शिवसेना प्रमुखांना देखील अतिशय नवल वाटलं असेल. नवे नव्हे तर तुम्ही माझे शिवसैनिक नाहीत असंच ठाकरेंनी देखील म्हटलं असेल. मित्रांनो, पुण्यामध्ये आज गुजराती समाजाचा कार्यक्रम मेळावा होता. या मेळाव्याला देशाचे गृहमंत्री अमित शहा उपस्थित होते. यावेळी एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांना खुश करण्यासाठी शेरोशायरी मारली. ती मारत असताना भाषणाच्या शेवटी त्यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरातचा नारा दिला आणि इथेच महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य मराठी माणसांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला विचारतोय की आपणाला एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं जय गुजरात आवडले आहे का, आवडले की नाही, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. खाली कमेंट करायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये जय गुजरातचा नारा आपणाला आवडलाय का? मित्रांनो, सध्या शिंदे सेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून फुटून वेगळी झाली होती. महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेला बॅकफुटवरती टाकण्यास देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय मोठं परिश्रम घेतलं होतं आणि शिंदे गट अतिशय बाजूला फेकला गेला होता. यातच आज अमित शहांचं मुंबईमध्ये पुण्यामध्ये आगमन झालं आणि शिंदे गटाला एवढीच महत्वाची एक वेळ होती ज्यावेळी त्या अमित शहांना खुश करण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी जय गुजरातचा नारा दिला. आगामी काळामध्ये आपल्या पक्षाची अजित पवारांपेक्षा मोठी पत वाढावी याच्या पाठीमागे हे मोठं कारण असू शकतं.
आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील भाजपच्या बरोबर जागा मिळवण्यासाठी केलेली देखील धडपड असू शकते, असा आरोप सध्या केला जात आहे. मित्रांनो, सगळं हे बरोबर आहे, परंतु महाराष्ट्रातील सामान्य जनतेंनी आज सोशल मीडियावरती शिंदे गटाविरोधात जोरदार कमेंट केल्या आहेत, जोरदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्या प्रतिक्रिया बघता शिंदे गटाला आगामी काळामध्ये जय गुजरात या घोषणेचा सर्वात मोठा हिशोब चुकता करावा लागेल. आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या बाबतीमध्ये शिंदे गट मराठीच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बॅकफूटवरती आहे. आणि आज हा एकनाथ शिंदेने दिलेला नारा तर शिंदे गटाला खूप दूरवर जाऊन फेकतोय अशी चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संजय राऊत यांनी वारंवार सांगितले होते की शिंदेची सेना ही शहा सेना आहे, अमित शहा शिंदे सेनेचे प्रमुख आहेत असं संजय राऊत यांनी वारंवार म्हटलेलं होतं. त्याला हा दुजोरा मिळतोय का असा देखील प्रश्न सध्या विचारला जात आहे. महाराष्ट्राच्या मराठी मातीमध्ये येऊन इथे थांबून तुम्ही गुजरातचा जय जयकार का करता अशी तिखट प्रतिक्रिया वेगवेगळ्या नेत्यांनी केली आहे. जितेंद्र आव्हाड असतील, रोहित पवार असतील, आदित्य ठाकरे असतील, नंतर नाना पटोले असतील, सगळ्यांनी एकनाथ शिंदेच्या जोरदार समाचार घेतल्याचं आपण पाहिलं. यावेळी मात्र एकनाथ शिंदेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे की गुजरात काय भारताच्या बाहेर नाही, परंतु या प्रतिक्रियेला प्रत्युत्तर म्हणून सोशल मीडियावरती सर्वसामान्य मराठी मुलांनी मात्र जोरदार त्यांना प्रत्युत्तर दिलंय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये राहून आपण फक्त जय महाराष्ट्राचाच नारा देऊ शकतात, दुसरा नारा आपण देऊ शकत नाही. दुसऱ्या राज्याचं आपण गुणगान इथे महाराष्ट्राच्या भूमीवरती गाऊ शकत नाही. हा एवढा सर्वात मोठा साधा सरळ अर्थ आहे. पुढे शिंदे सेनेने उद्धव ठाकरे यांचा जुना व्हिडिओ जो अमित शहा यांच्या लोकसभेवेळी त्यांचा फॉर्म भरताना उद्धव ठाकरेंनी थेट गुजरातमध्ये भाषण केलं होतं ते मराठीमधून. त्या भाषणाचा समारोप करत असताना उद्धव ठाकरेंनी शेवटी जय महाराष्ट्र आणि जय गुजरातचा नारा तिथे गुजरातच्या भूमीत जाऊन दिला होता. म्हणजे सुरुवातीला जय महाराष्ट्र, नंतर जय गुजरात. परंतु काही लोकांनी हा व्हिडिओ महाराष्ट्रातला असल्याचं बोललाय, परंतु हा व्हिडिओ महाराष्ट्रातला नाही, तो व्हिडिओ गुजरातमधला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कधी जय गुजरातचा नारा दिला नाही हे पुन्हा पुन्हा एकदा सांगावंसं वाटतंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडतायत, मात्र एकनाथ शिंदेची चूक महाराष्ट्रातील मराठी मुलांच्या मनामध्ये ठासून भरले आहे. आगामी नगरपालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये खूप मोठा फटका त्यांना बसू शकतो. आपल्या प्रतिक्रिया द्या.